बरं, कितीदा चक्कर मारली आमदारांनी तुमच्या गावात?
आमदार येत नाही तर कधीच नाही येत.
हा, कधीच येत नाही?
हम्म. नाही नाही नाही.
यायला पाहिजे होतं का गावामध्ये? आता इलेक्शन आहे, आता येतात.
हो, आता येतात.
आता मतदान घ्यायला येतात ना?
हो हो हो.
मग त्यावेळेस काय म्हणणार तुम्ही त्यांना?
त्या मतदानच करणार नाही ना.
करणार नाही?
नाही नाही नाही.
मतदानच करणार नाही. आमदारांनी याचे पाणी वगैरे काय केली?
नाही नाही, आलेच नाही साहेब.
बर.
इथं आलेच नाही तर आणि गोरगरिबाचे घर पाहतच नाहीत आमदार साहेब.
चार वेळा हजार हजार रुपये लावून ते त्याच्या पेट्या आहेत, वर जातच नाही.
बर. हं.
ते काय म्हणतात, पुसाय गेले की म्हणतात वरून आल्याच्या नंतर तुम्हाला, म्हणजे काय आमचं स्वागत व्हायला का वरून येवायला ना.
आता निवडणुका आल्या, आता आता पुन्हा निव- आमदार तानाजी मुटकुळे निवडून देणार आहात की कोणी दुसरा पर्याय काय?
आता निवडून आ- दारात आल्याच्या नंतर प्रश्न मी सांगीन आणि त्याचं उत्तर मला भेटलं पाहिजे.
हा. नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चाळीस ते पन्नास दिवसावर विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि मी सध्या आहे हिंगोली विधानसभेमध्ये. हिंगोली विधानसभेतील पानकनेर गाव अंतर्गत जयपूर एक गाव येतं आणि त्या जयपूर गावामध्ये मी सध्या आहे. अ, याच ठिकाणी आपण विचारणार आहोत की विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे यांनी अ, या गावातील नागरिकांचे घरकुलाचे प्रश्न मार्गी लावलेत का? या गावामध्ये स्वच्छ प्यायला पाणी येतं का? रस्ते झालेत का? नाल्या झाल्यात का? लाईटचा, विजेचा प्रश्न महत्वाचा आहे, शेतातील विजेचा, घरातील विजेचा प्रश्न महत्वाचा आहे. हे सर्वच प्रश्न आपण त्यांना विचारणार आहोत. काय विकास केला विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे यांनी?
काय आता हे आमचे जे घर आहेत ते असेच आहेत कुडामुडाचे.
बर, घरकुल वगैरे आलं नाही का तुम्हाला?
हा, नाही, घरकुल वगैरे काय आलं नाही आणखीन.
बर, काही अ, माणसं वगैरे आलं नाही का सर्वे करायला घरकुलाचा?
काहीच नाही.
बर.
जर सर्वे जर झाला असेल तर मी इथं गावात नसवले बी, तर मग आणखीन काय त्याची काय आपली काही चौकशी केली नाही घराची.
हा. बर, घरकुल मिळालं नाही तुम्हाला?
नाही.
मग आता काय आहे बरं, विद्यमान आमदार जे आता आहेत, निवडणुका यायल्यात विधानसभेच्या, आता मत मागायला येतील तुम्हाला, तर तुमच्या गावातले रस्ते वगैरे झाले का?
हो हो हो.
नाल्या वगैरे रस्ते काही?
ना नाल्या रस्ते झाले पण नाल्या नाही झाल्या.
हा.
रस्ते झालेत पण नाल्या नाही झाल्या.
कधी झाले रस्ते?
हे काय ते सिमेंटचे असे करून दिले.
कधी झाले? कधी झाले?
ते गेल्या वर्षी झालेले.
कोणत्या वर्षी?
बर बर, काय प्रश्न आहेत तुमचे आणि विद्यमान आमदारांनी काय विकास केलाय गावात?
हो.
तर आमचा एकच प्रश्न आहे, काही लोकांचे घरकुलचे काही प्रश्न बाकी आहेत, काही लोकांचे घरकुलचे फंडचे परिचय भेटलेत, आणखीन दुसऱ्याचे काही वाट नाही, तर ते पण मिळाले पाहिजेत.
हम्म. हम्म.
आणि निराधार पगारच्या काही लोकांचे वंचित लोक आहेत.
हा, हा.
आमदार तानाजी मुटकुळे साहेबांना आम्हाला भरपूर सहकार्य केलं. त्यांचं वीस लाखाचा प्रोजेक्ट चालू आहे अं, सामाजिक अं, मंगल कार्यालय, आणि आता कामं हे बाकी आहेत, काही उर्वरित कामं केले पाहिजे.
बरं, हे घरकुलाचा प्रश्न विद्यमान आमदारांनी मार्गी लावायला पाहिजे होतं का? कारण आता निवडणुका आल्यात पण लावलं नाही.
लावा पाहिजे, लावा पाहिजे होता.
बर.
काय आमच्या लोकांची काही अं, पहिलंच घरकुलचं मंजूर होऊन सुद्धा काय नमुना आडचे काय प्रॉब्लेम आहेत.
बरं, स्वच्छ पाणी येते का प्यायला तुम्हाला?
पाणी सर आम्ही विकत घेतो, खोटं काम बोलायचं, विकत घेतो, टँकरचं पाणी विकत घेतो.
विकत घेत. मग जलजीवन मिशन योजनेचं काम
काम आणखी फायनल नाही, ते मार्गी चालू आहे, काम चालू आहे.
झालं कधी सुरू झालं काम आणि कधी फायनल होणार आहे? आता निवडणुका येतात,
एक वर्ष होऊन गेलं, आता कधी होतं काय सांग, रखडलं गेलं काम.
रखडलं गेले काम. बर, विजेचा प्रश्न काय? लाईट राहते का?
लाईट राहत चोवीस घंट्याला लाईट.
बर.
मग काय यावेळेस काय पर्याय आहे तुमच्याकडे? कोणाला निवडून देणार तुम्ही, महायुतीला की काय?
ते आता काय ते आता
आता सर जे आमच्या आमच्या लक्षात विकास होईल त्याच्याकडे मतदान करणार आम्ही.
बर, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं तेच की जा जा विकास होईल, घरकुल येऊन तेऊन काही जर आम्हाला भेटेल तर आम्ही आम- मुटकुळे साहेबाला मतदान, विकासाचं मतदान करू. हा.
मग आता विकास राहिलाय, आता दिवसच राहिले चाळीस दिवस आणि याच्यात काय?
मग त्या चाळीस दिवसात आम्हाला त्याच्यात ताबडतोब हातपर किती तळपर किंबेरी.
हा, हा, हा.
हा, अहो ते आमच्याच हातावर नाही तर मग त्याच्या हातावर आम्ही काय मग त्याला बोलणार?
हा. मग त्यांनी विकास केला तर त्यांना मतदान, नाही तर का त्यांना मतदान नाही.
ते मग आमचं आता ते- ते त्यानंतर ठरवू.
बर.
हा, ते नंतर आलं ते.
काय प्रश्न आहेत तुमचे मूलभूत आणि काय विकास केलाय? लेकरांना शाळा वगैरे कशा आहे तिथं? काय अवस्था आहे गावाची?
शाळा शाळा चांगल्या आहेत हा.
बर.
शाळेचा काय प्रश्न नाही, पण काही त्याचा अं, समजा शाळेतून काही पैसा वगैरे भेटते, या पैशाचा प्रश्न काही सुटाय पाहिजे होता.
हम्म.
म्हणजे अं, काही मास्तर स्पेशल त्याच्या शाळासाठी त्यानं वेगळं क- द्या पाहिजेत आणि या प- याची सुशि शिष्यवृत्ती वेगळीच द्या पाहिजेत. हा, कारण हे घरकुलाचा प्रश्न, ते असे घरकुल घर घर राहिले तर ते काही अजून काय झाले नाही तर बस.
बरं, घर घरकुलाचा प्र- हम्म, हम्म. बर. मग घरकुलाचा प्रश्न मार्गी लावायला पाहिजे होता का आमदार
हं, आता ते ते लागायच ना लावायचा होता ना.
लावला नाही. आता मग काय पर्याय, काय निवडणूक?
हा, निवडणुकीचा आता ते चाळीस दिवसाच्या पुढे जे माणसाच्या मनावर आहे. आता ते कोण निवडून येईल आणि कोण कोणाला मतदान करणार ते काय सांगता येत.
पाणी येत नाही म्हणतात प्यायला स्वच्छ, विकत घेता पाणी?
पाणी नाही ना.
हो.
मग का- हे आमदारांचं काम असतं की पाण्याची व्यवस्था करणं गावात मूलभूत, पाण्याशिवाय जगू शकत नाहीत आपण.
येलतूरचं टँकर येते. येलतूरचं टँकर यायला लागलं ना, पाच रुपये कॅ- कॅनीनं पाच रुपये हंड्यानं पाणी घेतो.
गावात तुमच्या टाकी वगैरे उभारली नाही का जलजीवन मिशन अंतर्गत?
ती उ- आता उ- नवी केली ना, उभारली.
कधी चालू करणार आहेत?
आता काय माहित, नळ योजना झाली गावानं, पण अजून काय इथं आलं नाही पाणी.
हा. मग रस्ते नाल्या वगैरे काही झाल्या का गावात?
रस्ते नाही, ही अशी ही इतकीच झाली फक्त आमच्या.
बरं, या रस्त्याची हा- या रस्त्याची अवस्था बघा, हे रस्ते झाले तर या रस्त्याची अवस्था सगळं अर्धा चिखल दिसते या रस्त्यात.
आमच्या तिकडं पहा कसं आहे ते.
हे कोणी केलंय? आमदारांनी केलं का हे?
हे ग- कोणाला ठाऊक आता, आमदारानं केलं का सरपंचानं केलं ते काय माहित नाही.
मग रस्ते मामा रस्ते झाले म्हणतायत आणि रस्त्याची अवस्था तर बघा ना तुम्ही, सगळं चिखल दिसते.
हे काय आहे, याच्यातून ते पाईपला गेलेले आहेत, पाईप गेलेले आहेत.
हा? मग ते पुन्हा पाईप गेले तर पुन्हा त्याला सरळ करायचं असतं, गटू टाकून असते काम असतं ते.
हा, ते ते मग बाकी राहिला तर हे असे काम झालं ना, अर्धावट अर्धावटच राहिलंय.
मग अर्धवट सोडून द्यायचं का असं का? मग आता हे कधी करावं, कधी आता?
ते कधी होणार आपल्याला काय माहित.
बरं, पाणी तर येत नाही प्यायला.
पाणी तर नाहीच ना सध्या.
पाणी आता दिवाळी झाल्यावर म्हणतात चालू.
काय काय म्हणतात?
पाणी दिवाळी झाल्यावर चालू करतो म्हणतात.
दिवाळी झाल्यावर? काय दिवाळी झाल्यावर काय?
हो सरपंच. काय माहित आता.
काहीच नाही.
दिवाळी झाल्यावर काय? म्हणजे इलेक्शन निवडून आल्यावर अजून
हो.
काय काय प्रश्न काय आहे तुमच्या गावामध्ये?
पगारी पाहिजेत, पगार नाहीत आम्हाला, निराधार.
हा, बर.
तुमच्या पगारीचा मा- प्रश्न काय मार्गी लावला नाही का?
नाही, आम्ही लई जणांकडे फाईल भरले पण केलेच नाहीत.
कोणती फाईल होती?
निराधारची.
निराधारची.
हो.
अं, को- म्हणजे पाठपुरावा केला नाही आमदार साहेबांनी की निराधार महिलेला पैसे?
नुसते पैसे खाऊन बसले तर.
कोण?
आता आम्ही ज्याच्याकडे फायली दिली ते माणसं पैसे खाऊन बिनभर होतात.
बर. गावात आलते का आमदार तुमच्याकडे?
करतो म्हणतात.
नाही नाही ते नाही आले.
नाही, ते नाही.
असे नाही, ते नाही आले, गावात नाही आले.
तानाजी मुटकुळे तुमच्या गावात आलते? एकदा नाही आले पाच वर्षामध्ये?
नाही नाही.
बर.
पगार नाही का पाहिजे? वय नाही झाली मी.
अ?
वय नाही झाली.
हो, वय झालं ना तुमचं.
मग काऊन नाही पगार मला?
मुटकुळे साहेबांना बोलले नाहीत का तुम्ही?
काय बोला, कसं बोला, कुणकड बोला, आढळलं तर पाहिजे, भेट झाली तर पाहिजे.
गाडीत येतात आणि चालले जातात.
आ
हा, काय काय काय?
गाडीत येतात आणि चालले जातात. ते काय कोण्या महिलाला भेटत नाहीत, काय नाही.
असं कळतं की त्यांनी स्वतः वीस कोटीचं घर बांधलं.
हो हो, मग आता त्यानं बांधलं बापा त्याच्यासाठी, पण आता गोरगरिबाचे असे आले तर.
गरीब लोकांना तेव्हाच बोलतील ना.
हा.
मग बोललं तरी मान्य कर- केलं पाहिजेत ना त्यानं. मान्यता केली पाहिजेत ना गरीबाची, बोललं तरी बी.
बस.
काय बोला.
वीस कोटीचं घर बांधणं योग्य आहे का? तुमचा विकास झाला नाही.
मग गोरगरीबाला मागं टाकलंय ना असं.
हम्म.
मग.
हम्म. हा.
हे आमचं घर पहा बरं.
हा, घरकुल आलं नाही का?
कुठे आहे तुम्हाला दाखवा बरं.
मग तुमची तुम्ही मागणी केली नाही का आमदारांना?
काय मागणी करता साहेब, अहो मरणाचे आम्ही म्हातारे झालो आता.
आपल्यासोबत अजून काही महिला आहेत. काय विकास झालाय तुमच्या गावामध्ये? पगारी वगैरे येतात का?
नाही बाबा, काहीच नाही हो बाबा, आपण सांगतच नाही.
हा, पाणी येते का प्यायला? पाणी पाणी येते का प्यायला?
पाय पाणी नाही आलं अजून.
नाही आलं. मग दिवाळीला काय?
येईल ना आता दिवाळीला. हा.
दिवाळीला काय?
हो, दिवाळीला येईल ना पाणी. चार वेळा हजार हजार रुपये लावून ते त्याच्या पेट्या आहेत, पोरं जातच नाही.
बर. हा.
ते काय म्हणतात, पुसाय गेले की म्हणतात वरून आल्याच्या नंतर तुम्हाला, म्हणजे काय आमचं स्वागत व्हायला का वरून येवाय ना.
बरं, आता निवडणुका आल्या आता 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 पुन्हा नि- आमदार तानाजी मुटकुळे यांना निवडून देणार आहात की कोणी दुसरा पर्याय काय?
आता निवडून आ- दारात आल्याच्या नंतर प्रश्न मी सांगीन आणि त्याचं उत्तर मला भेटलं पाहिजे तर तर मत करीन, नकल करणार नाही.
हा हा हा.
अहो एवढी वय झाली, हे डोळे आंधळे झाले ना हो, पगार पाहिजेत नाही
हा, मग हे आमदारांना प्रश्न मार्गी लावायचे असतात हो गावातल्या सरपंच.
का? काम होतंय का आम्हाला?
हा.
काय शेती नाही, बाडी नाही, काहीच नाही, काय सर्व्हिसला लेख नाही. हा?
हम्म.
पहा आता तुम्ही तुमच्या हाती आहे आता.
आपण पाहू शकतो की या ठिकाणी सगळे पत्राचे घर आहेत आणि यांच्या घरकुलाचे प्रश्न हे महत्वाचे आहेत. घरकुल यांना मजबूर अं, घरकुल यांना मंजूर झालेला नाही. मामा, काय विकास केलाय आमदार तानाजी मुटकुळे यांनी?
आता काय केला म्हणून आम्ही काय सांगा बाबा आता.
तुम्हाला माहित नाही गावात रस्ते, नाल्या, पाणी?
नाले गेले तर नाही, रस्ते झाले पण नाले नाही झाल्या.
बर, पाणी येते का प्यायला स्वच्छ? रोगराई पसरती नाही तर पाणी स्वच्छ नाही पिलं.
पाणी कुठलं स्वच्छ आहे, आम्ही विकत घेतो.
विकत घेता?
हा, पियाला येलतुरचे टँकर चालू आहे इथे.
बर बर, लाईट राहते का गावात?
लाईट राहते का एखाद्या वेळेस जाते बी, आता थोडे
बर, डीपू उडाल्यावर काय तकलीफ होती तुम्हाला गावात? अंधार होते सगळं.
हो, मग अंधार तर होणारच ना लाईट गेल्यावर.
हा, बरं, आमदार साहेब आलते का गावात तुमच्या तानाजी मुटकुळे कधी?
हो ना, अंधार होत का अशात का आले नाही?
आलं नाही?
नाही.
हे घरकुलाचे प्रश्न आहेत तुमचे हे.
हो, घरकुलाचे काही लोकांनी दिले, काही लोकांचे राहिले.
हम्म. बर, मग आमदारांना पुन्हा निवडून देणार आहात का काही नवीन पर्याय?
हो, आता ते आताच काय सांगा आम्ही तुम्हाला, आता काय सांगा तुम्हाला.
नक्कीच आपण पाहू शकतो की होत आपण पाहू शकतो की या ठिकाणी नागरिकांना घरकुल मंजूर न झाल्यामुळे, घरकुलाचा लाभ न मिळाल्यामुळे अक्षरशः पावसा पाण्याच्या दिवसात झोपडीमध्ये राहावं लागते. आपल्यासोबत आजी आहेत. काय अवस्था आहे आता सध्या? विद्यमान आमदारांनी याची पाणी वगैरे काय केली
नाही नाही, आलेच नाही साहेब, इथं आलेच नाही तर.
बर. हम्म
आणि गोरगरिबाचे घर पाहतच नाहीत आमदार साहेब.
हम्म हम्म
हो, फक्त हे करतात. आणि हे असा डव आहे, पत्राचा शिडाचं घर आहे पलीकडून.
हा, रस्ते वगैरे झाले का?
नाही नाही नाही, असे खणलेलेच आहे तर फक्त पहिले सिमेंट रोड झालेले गावातले, इकडं काय नाही.
रस्ते झाले का?
ते पाहत असाल ना तुम्ही,
तुम्हाला घरकुलाचा लाभ मिळाला नाही?
ते म्हाताऱ्याला भेटलेलं आहे हिंग, तर हे बांधले असं पाणी एकत्रीच, सर्व एकत्रीच उन्हाळ्याचं.
पाणी विकत घेता?
हो, गावात पाणीच नाही ना मग पियाला, टँकरचं पाणी येल तुरवाले.
पाण्याचं पाण्याचं नियोजन केलं नाही का आमदार, विद्यमान आमदार नाही केलं?
नाही नाही नाही, सरपंचानं आता टाकी बांधली, पण नळ योजना झाली, पण आता सध्या काय अजून पाणी आलं नाही.
काय अर्थ आहे अशा नळ योजनेचा ज्याला पाणीच येत नाही? टाकी बांधली, पाईपलाईन केली, पण पाणीच येत नाही, काय अर्थ आहे?
हो, मग येत नाही. हे असं पत्राचं चिड एका पोराच्या घरात त्याची सरी वल फुटली साहेब, घर नाही राहिलं.
यावेळेस विद्यमान आमदारांना निवडून देणार आहात का? तानाजी मुटकुळेला निवडून देणार आहात का?
आता सध्या काहीच नाही सांगत पा, जेव्हा गरिबीची गरिबी दलिंदर होईल, दूर होईल, तेव्हा मग तिथून पुढे.
गरिबी नाही, हे तुमचे मूलभूत प्रश्न आहेत. तुम्ही आमदारांना मतदान केले, निवडून दिले, त्यांनी तुमचा विकास करायला पाहिजे होता, सामान्य जन शासनाच्या योजना पोहोचवायला पाहिजे होत्या.
हा हा, तर मग ते तशा काहीच नाही ना इथं गोरगरिबाचं.
मग आता चाळीस दिवसावर निवडणूक आहे, तुम्ही त्यांना निवडून देणार आहात का?
आता ते मी सध्या सकाळीच सांगू शकत नाही, हेच हाल होणार इथं.
का पुन्हा निवडून देऊन हेच हाल ठेवणार आहात? बरं, का दुसरा पर्याय कोणता निवडणार आहात?
दुसरा पर्याय काय होणार आहे? इथे येणार आहेत का ते घरदार पाया गोरगरिबाची?
हम्म.
येतच नाहीत ना.
येताल ना आता मत मागायला तुम्हाला येताल
हो, मत मागायला तर त्यावेळेस येतात, चौकलडीच येतात त्यावेळेस साहेब.
नक्कीच. काका, काय काय विकास झालाय तुमच्या गावामध्ये?
काय नाही, अशी सामट आहे साहेब तिथे इथला चिखल आहे, आम्हाला जरा पलीकडे जावं लागते. चला ना समोर समोर.
गावात काय विकास झालाय? आमदारांनी काय विकास
काहीच नाही केलं, हे असंच केले रोड हे ते असे बेदार लोकांचे.
केला? हा, ते आता रोड आहे नाही गावात, दलित वस्ती
हा, नाही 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 नाही, ही दलित वस्ती लागली साहेब इकडं.
तिकडून आहे का?
हो, इथून इकडं लागली.
बर, पाणी बिणी प्यायला आहे का?
हो हो. काय नाही नाही, पाणी आम्ही गेलो तर विकत आहे. चार वर्ष झाली, पाच वर्ष झाली.
पाणी मूलभूत पाणी लागतं.
टँकर चालू आहे. चला चला तिकडे दाखवतो एकदा.
हा, लाईट लाईट किती दिवस राहते?
लाईट राहते हो पद्धतशीर लाईट राहते.
बर बर, कितीदा चक्कर मारली आमदारांना तुमच्या गावात?
हा, आमदार येत नाही तर कधीच नाही येत.
हा, कधीच येत नाही?
हम्म. नाही नाही नाही,
यायला पाहिजे होतं का गावामध्ये? आता इलेक्शन आहे, आता येतात, आता मतदान घ्यायला येतात ना?
हो, आता येतात. हो हो हो.
मग त्यावेळेस काय म्हणणार तुम्ही त्यांना?
ते आम्ही मतदानच करणार नाही.
करणार नाही?
नाही नाही नाही.
मतदानच करणार नाही?
नाही नाही नाही.
नाही, मतदान करणार नाहीत की आमदारांना मतदान करणार?
आमदार मतदान करणार ना.
मग कोण नवीन कोण निव- निवडलाय पर्याय?
नवीन काँग्रेसचा माणूस.
कोण, प्रकाश थोरात का?
नाही, ते दुसरे आहेत ना.
मग काँग्रेस कोण प्रकाश थोरात आहेत?
आहेत का?
हा, ते द्यायला तिकीट भेटण्याचे चान्सेस आहेत म्हणजे प्रकाश थोरातला.
आम्ही काँग्रेसला मतदान करणार साहेब. हो हो, कोणी भेटो.
हा,
पहिले आम्ही भाऊ पाटलाचे माणसं आहेत.
बर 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 बर. आता त्यांना प्रकाश थोरात यांची चर्चा जोरात चालू आहे सध्या.
हो हो, आम्हाला ते हे आलं, ते काय म्हणतात ते ते सोनार.
काय? अच्छा अच्छा अच्छा.
हा, मागच्या चलता का तिकडे हे पाहायला आमचे हे नाल्या नाल्या पाहायला समोर आहे तर झालेच नाही तर असं चिखलच आहे.
बर. हा, काय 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 पाहिजे? नाल्या बिल्या झालं नाही का? आता हे रस्त्यामधून पाणी व्हायले आपण.
पहा बाबा आता तुम्ही.
हा,
हो हो, पाहा ते तिकडे.
काय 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 आपल्यासोबत आपल्यासोबत अजून काही व्यक्ती आहेत. अं, काय काय म्हणले काय म्हणले?
पूर्ण गावाचं पाणी येते आमच्या इकडे सगळं, म्हणजे माळाचं शेतातलं पाणी सर्व आमच्या इकडून जाते.
बर, म्हणजे हे नाल्याचं पाणी.
हा, नाल्याचं आम्हाला जाता येत नाही, येता येत नाही पाऊस आला की.
मग हे विद्यमान आमदारांना नियोजन करायचं असते, आता निवडणुका आल्यात, पुन्हा मतदान
नाही, पण ते कसं असते आता, ते कोणी पाहत नाही, काय नाही गावात,
नाही हो. गावातलं नियोजन आमदारांनी येऊन करायचं असते. आले होते का? नियोजन करायला पाहिजे होतं का?
काहीच नाही, काहीच नाही.
तानाजी मुटकुळे किती झाले तुमच्या गावात?
ते फक्त निवडणूक आली की एकदा भाषण करायला येतात, त्याच्या बाद येत नाहीत.
हम्म, बर. पाण्याची काय अवस्था आहे गावात पिण्याच्या?
पिण्याचं पाणी आम्ही विकत घेतो वेलतूरच्या टँकरचं.
जलजीवन मिशन योजना नाही का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
मग यावेळेस काय पर्याय निवडलाय तुम्ही?
आम्ही जे दरवर्षीप्रमाणे ज्या वर्षी बी ते पाणी येते टँकर गावात, त्याचंच घ्या विकत घेऊन पितो.
नाही नाही नाही, आता मतदान होणार आहे दोन महिन्यात, तुम्ही काय पर्याय निवडलाय आता?
हा, ते पर्याय
कोणाला कोणाला पसंती देणार आहात?
पसंती
पुन्हा आमदार तानाजी मुटकुळेलाच की काय दुसरं काही?
आपल्याला माहितीच नाही ना अजून कोण कोण उभं आहे काय आहे.
बर, आमदारांना आमदारांना देताल का पुढे निवडून? पुन्हा निवडून देताल का आमदारांना?
नाही, आमदार तर आता कोणाला ना कोणाला मतदान करण्याचे ना आपल्याला, असं थोडं आहे काय.
खरं नाही, पण आता तुमच्या गावात त्यांनी विकास केला नाही, आता नाराजी आहे तुमची त्यांच्यावर.
नाही, नाराजी तर आहे समजा, पण ते आता कसं असते, हे नाही दुसरे, हा आपण जरी नाही मतदान केलं ते.
दुसरा पर्याय वेळेवर शोधतात, पर्याय वेळेवर पर्याय शोधतात. अं, या गावामध्ये, जयपूर जे गाव आहे या गावामध्ये घरकुलांपासून अ, जे नागरिक जे आहेत ते वंचित असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि अ, एकंदरीतच विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे यांनी घरकुलाचा विषय हा या गावातील मार्गी लावायला पाहिजे होता, असंच येथील नागरिकांचं म्हणणं आहे. आणि हे पानकनेर गाव अंतर्गत जे गाव आहे ते जयपूर या गावामध्ये आपण आहोत आणि येणारा काळच ठरवेल की आता या गावातील लोक हे कोणाचं पारडं जड करणार. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Sengaon, Hingoli.